Like subscribe.
<laughs> बरं बरं बरं.
छान असते तो व्हिडिओ.
कसलं घेतलं आम्ही बैलाला? नाद करते काय बैलाच्या पोळ्यासाठी पोळा बघायला आमच्या गावात सोन्न खोट्यामध्ये यावं लागतं या एवढं आमच्या बैला. तर आज आहे आमच्या गावाचा वडवणीचा पोळ्याचा बाजार. गोंडे हेन कसले लागले तर. आमचे मालक महागच आहेत, आले नाहीत अजून, गवताला गेलेत, मी आले पुढं. त्याला जावं म्हणलं वडवणीचा काय काय बाजार भरलाय, तर मग आल्यावर पुन्हा अजून आम्ही घेणार आहेत. आता नाहीत घेणार, गावाकडे जाणार आहे मी आणि पुन्हा येणार आहे डबल. काय काय आहे ह्याचे नाव सांगा बरं का कमेंटमध्ये. कसला भरलाय वडवणीचा फुल बाजार. मी घरी जाणार आहे, मालक गेलेत गावामध्ये पैसे बघण्यासाठी, पुन्हा येणार आहे इथं वडवणीला. तर मला इथं त्यांची वाट बघायची आहे. एवढं आहे.
शंभर शंभर शंभरला जोडी, शंभरला जोडी, तिरंगा शंभरला इकडं, शंभरला शंभरला.
बरं दादा जमतंय, चला चला.
चला इकडं भारी भारी भारी.
केवढ्याला म्हणला तो भाऊ जोड? बघू द्या कोणचा जोड आहे. तीनशे रुपयाला जोड. हा घ्यायचं ना, पण मालकच महागायचं ना, काय करू मी नुसतं बघायला लागले. चला म्हणलं नुसतं बाजार तरी बघून घ्या. गेले बाजार बघून, मालकाला आलं की मग पटापटा घेऊन येता येता या.
ये दिदी आपलं हा
हा हा बोला बोला दादा बोला.
फेसबुकला म्हणलं तुमची हे म्हणलं दिदी त्याला काय हा?
हा हाय खरं हाय. तुम्हाला काय म्हणायचं नेमकं मला सांगा. घ्या म्हणायचं ते साज का काय म्हणायचंय?
बैल जोडी घ्या म्हणलं, घ्या बैलाला पहिले तुमच्या जवळ.
घ्यायचंय पोळा आहे बैलाला, बैलाचा बैलाला सजवायचं नाही मग कोणाला सजवायचंय? आमच्या मालक आले नाहीत भैया, आमचे मालक आले नाहीत म्हणलं मालक आले की घेऊन येते त्यांना. तोपर्यंत जेवढी इकडे होईन तेवढी सांभाळा. हे पाऊस पाणी यायला लागलं बघा, ठेंब पडायला लागले तर ठेंब पडायला म्हणलं कलर जपून ठेवा ना. आले तर पण ते गवत आणा गेलेत म्हणून मी इकडं आले. आता मी बी जाणार आहे, आता येणार आहे ते बी. नाही नाही यायचंय, बैलालाच गवत आणा गेलेत ते. हो <laughs> हो खरंच बाजार भरलाय, भरलायच भरलायच बाजार.
बाजार नाही भरला मला.
<laughs> त्या भाऊने मला चिलर करून आणून दिलेत पैसे शंभर रुपये. <laughs> तर माहिती का हा काय तर माहिती का वडवणीमध्ये जर तुम्हाला कधी फडा घ्यायचा असला ना तर हो काय आईकडे घेत जा बरं का फडा, लयच भारी फडा आहे हो का.
भारीत का नाही आई फडे?
आहे मोरवडचे आहेत म्हणायचं, मोरवडचे.
मोरवडचे आहेत का?
हा.
बरं बरं बरं. पोळ्यामध्ये लोक बैलाचा साज गेले तर मी फडा गेले का मग की घरदार निर्मळ करून पुन्हा मग बैल साजवायचे.
हा
ह्या बघा फडा घेतलाय म्या, कसला भारी भारी बांधलेला आहे त्या आईनं.
हा.
आईट बाग बारका बी भारी बघा.
ए बारका दाखवा ना, बारका बारका दाखवा ना.
बारका कशाला?
थांबा. नाही ते चकी झाड आहे.
चक्की झाड आहे आमच्या इथं कुठं पिठाची गिरण आहे. यावं का आई?
हो या या येत आहे.
त्या कुऱ्याला तेल लावित नाही ना, असेच केस सोडी तो.
त्या बाप का म्हणाले नाही तर मला न्यायला.
पप्पा होय, पप्पाला गवत आणायचंय, बैल जनावर मागायचंय.
आज तुम्ही बांधले असते जमले नसते
मग गवत कुणाच्या रानातून आणायचं काय माहिती आम्हाला.
मग तुम्हाला माहित नाही. बरं, कवा निघणार आहे गर्दी आता ही?
तर ती जी मोरून येली, ती मोरून यायली टरक आहे का?
हा
मी आपल्या पुलाव सोडली होती माग माग नाही माग र.
कशाला? माशासाठी काय महाग होय?
हा
मला वाटलं का ट्रक आपल्याला लगेच आली भरायला.
ती असली काय आता तिला वडवणीच्या बाहेर नाही काय टाइम किती लागेल माहिती आहे का? अयो हरण बिरण घ्यायले बघितलं का?
गावाकडे गेले आणि गावाकून मालकाला घेऊन आले. मालक म्हणले काय पैसे नाहीत. भेटले का पैसे तुम्हाला? काय झालं तुमचे पैसे देणारे माणसं काय झालं?
सध्या बँका बंद आहे.
बँका बंद आहे? तुम्ही चेष्टा करीत जाऊ नका हजारे, खरं सांगा.
नाही दिले मग काय करू रे, लागली सांगाय.
तर त्यांना म्हणलं चला आता काहीतरी आपण ऍडजस्ट करू. मग आम्ही त्यांना घेऊन आले मी बाजाराला. घ्यायचं आता बैलाचं सामान काय काय घेतात, माटाट्यान फिटाट्यान संध्याकाळचं घरी. आता म्हणलं तर इकडं मी परस्पर घेतलं असतं तर मग ते मला माहित नव्हतं ना काय आहे काय नाही म्हणून. पेटी उघडली, पेटीमध्ये ठेवलेलं सामान होतं ते बघितलं तर त्याच्यामध्ये एका बैलाचा साज नाही, एका बैलाचा साज साज आहे. त्याच्यामुळे एका जोडीला आपल्याला घेऊन जावं लागतंय. तर चला वडवणीमध्ये चाललो तो वाटाने. असल्या गाड्या पळायल्या बुर्र इकडं की बुर्र तिकडं, बुर्र इकडं की बुर्र तिकडं. रस्त्याने तर एक बी गाडी दिसेना. मगच गेल्या तर
मागात गेले.
पण गेल्यात बरं का खरं खरं. सगळ्या वडवणीतून हिंडून हिंडून मालकाला म्हणलं तिकडे कोपऱ्यातले भारी भारी दुकान आहे. तर ह्या कडीला बी एक दुकान लागलं ह्या कडीला. तर मालक म्हणले इथं नगर लांब जायचं, इथंच घ्यायचं जवळ. तर आलो तर आम्ही इथं साज घ्यायला.
आपल्या पॉईंटला आलं
हा
तिकडं गावा जायचं.
हो घ्या ना मग, वा ना पुढं
आता मला काय घ्यावं म्हणून दाखवा नाही.
पुढं वा पुढं वा. दादा काय काय माल मटाट्यान बटाट्यान काहीतरी म्हणतात माये. काय घ्यायचंय? हा चालू या, दाखवते ना दुकानदाराला.
हा तुमचं काय चालू आहे?
दुकानदार हे इकडे तिकडे
कोणकडे दुकानदार? हे इकडे काय दुकानदार दिसाना त्या झुल्यानी बाय.
दुकानदार कोण आहे काय मिळणार?
पोळ्या पोळ्यावानी झाले त्यांच्या तोंडावर आलंय ते. असं बघा म्हणा.
पाहिजे ना त्यांना व्हिडिओ काढायचा.
पाहिजे पाहिजे घ्यायचंय आम्हाला बिन. तर असं हे करा दुकानदार त्यांना बघू द्या. हा आता दिसत गिरायकी तो उभा आहे, लक्ष द्यायचं आमच्यावर. काय तिकडं दुसरीकडंच घ्यायचंय घ्यायचंय नाही का? आम्ही घेण्यासाठी आलात व्हिडिओ काढण्यासाठी नाही आलात, घ्यायचंय आम्हाला. दाखवा काळ्या दौऱ्या बैलाच्या पोटाला नसेल का बांधित तसल्या दाखवा. आमच्या बैलाच्या पो पोटाला पुरतच नाहीत बघा.
असं ना ज्याच्या हातात पैसे ते मालक. यार येस मी कोणत्या घ्यायच्या म्हणा.
बघा ना तुम्ही यसनी कोणत्या घ्यायच्यात. ह्या चांगल्या ना रे, ह्या चांगल्या बारक्या होत्या ना.
बारक्या होत्या ना त्या
हो नाक फाडून टाकत का बैलाचं एवढं मोठ्याला घेऊन? नग मोठ्याल्या आवाज लय मोठ्याला झाले त्या.
अरे मोठ्यानं नाक फाटत नाही कसलं रे. पाच द्या पाच.
पुरतं घे तिला.
आहेत ना वाटत नाही माझ्या
नाही तर सर येतात.
साधे दोन सर द्या. माझ्या राजा दोन सर.
सोन्न कोट्याला का नाही बैल आमच्या लय लय मोठे येतं आणि असलाच साज घेतला सगळ्यांनी, म्हणून मी आपण घेतलाय. म्हणलं ऊस तोड नका व्हायना पण बैलाला साज म्हणजे साजच घ्यायचा. हे घेतलंय त्यांच्या कमराला बांधाय, बैलांनी हाय नाही खाल्ली पाहिजे. हे घेतलंय त्यांच्या मुंडक्याला बांधाय, त्यांनी म्हणलं पाहिजे माझा मालक चांगला आहे. हे घेतलंय त्यांच्या गळ्याला बांधाय, खुशीनं चारा खाल्ला पाहिजे. आता काय हे घेतली येसन, कुठं पळूनच गेलो नाही पाहिजेत म्हणून. माहिती का सगळ्याला सोय, सगळ्याची सोय आहे सगळ्याची, फक्त मालकाची सोय नाही, त्यांनाच येसन नाही.
एवढी मोठी येसन आहे.
ते राजा सर्जाला मोठे राजा सर्जा मोठ्या बैलाला हे आणि सोने गुन्ह्याला बारके कसले आहेत तर कमेंट मध्ये नक्की सांगायचं, सांगायला इसरायचं नाही बरं का. आधी म्हणलं बैलाचा साज घ्यावा आणि पुन्हा मग बाजार करावा. आले माळव्याचा बाजार करायला आता. आणि माळव्याच्या बाजारात एवढं जास्त काही घ्यायचं नाही, काही नाही, थोडं थोडं माळव्याचा बाजार करायचा आहे आणि पोळ्या खायच्या. काय म्हणलं ताई? पंधरा रुपयाने द्या, पंधरा रुपयाने किलो, पंधरा रुपयानेच किलो कांदा आहे. नाही मग राहू द्या, चला चला पुढं. कसा माळव्याचा बाजार बसलाय रस्त्यावरच, रस्त्यावर बसलाय, त्याच्यामुळं गर्दी झाली सगळी वाटाने इकडून तिकडून. मला दोन किलो घ्यायचे, तिला एक किलो. ए वनिता या, चालू आहे चालू आहे. ए वनिता ये इकडं चल. आम्ही दोघी बहिणी बहिणी लागलात बाजार करायला, दोघी बहिणी बहिणी लागलात कराय बाजार, म्हणजे स्वस्त मस्त भेटत आहे का नाही? ये स्वस्त भेटतंय म्हणून तिकडे सगळी. भाऊ वाट आहे का बाई? अहो बाजार झाला नाही हो, वाट तिकडे राहिली, तुम्ही तिकडून जा. तुम्ही मला शिरला सगळ्या गर्दीत गर्दी.
सगळे तुमचेच का व्हिडिओ
माझेच माझेच बघितलंय का?
बघितले ना तुमच्या ह्याला पूर्ण सगळं हे केलेलं आहे.
काय केलेलं आहे?
Like subscribe.
<laughs> बरं बरं बरं.
छान असते तो व्हिडिओ.
मला व्हिडिओ धरायचा आहे नुसता.
हा
लावायची.
चालू केलं ना.
केला का चालू?
हा, हे काय?
हा
चालू तरी कसा करतो सोन्या रानचा?
हा, मला बटाटे मापले, तुम्ही जाताना घेऊन तिकडं.
हो, हे कुणाचे एक किलो बराडी आहे, वीस रुपये किलो. ते तिकडं किती?
आता लसूण निवडायला लागलं ना.
एक किलो बराडी आहे, वीस रुपये किलो बराडी आहे, वीस रुपये. पिशव्या मागा, पिशव्या, पट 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 पट.
हम्म.
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो बराडी आहे, वीस रुपये किलो बराडी आहे, बराडी आहे, वीस रुपये किलो बराडी आहे. किती भाव?
संध्याकाळपासून जर एका धावला ना तर रातचा बटाटे घ्या, बटाटे घ्या
एक किलो बराडी आहे, वीस रुपये किलो. पिशव्या मागा. बडाडी आहे, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, बडाडी आहे, वीस रुपये किलो.
आता रातच्या झोपीत म्हणताना बटाटे घ्या, बटाटे घ्या.
बडाडी आहे, वीस रुपये किलो बडाडी आहे, वीस रुपये किलो. चल बाबा, चल बाबा, खाल्ला की पहिलवान.
बिगर गॅसावाला दिसला पाहिजे बटाटेवाला.
खाल्ल्या खाल्ल्या पहिलवान उठला की हनुमान. एक किलो
तुम्ही जरा
या हे पाव किलो मॅडम, पाव किलो, पाव किलो.
बिगर गॅसवाला चांगला.
चिवड्यावाल्यांची लयच खरेदी झाली असणार आहे आज. पोळ्याचा बाजार मला चिवड्यावाल्यांची लय खरेदी झाली आहे का ना भाऊ? हा, लय खरेदी झालेली आहे. सगळ्यात आज मला माल आहेत. हा.